हॅलो, नमस्कार. मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही वेळ आहे संध्याकाळी पाच नंतरचे. सगळे शाळेतून आले, त्यानंतर चहा पाणी झालं आणि मग परवा काही झाडं कट केले होते. आज पण म्हटलं चला राहिलेली झाडं कट करून घेऊया, म्हणून मी बबलूला आणि आयुषला म्हटलं चला आपण बाहेरची झाडं कट करून घेऊया. तर मी आता आलेली आहे बाहेर आणि सगळ्यात अगोदर मी मोगरा कट केलेला आहे. मोगरा कट करून झाल्यानंतर म्हटलं आता हे गुलाबाचं झाड कट करून घ्यावं. याच्या फांद्या बऱ्याच मोठ्या मोठ्या झाल्या होत्या, त्या काय पटपट कट होत नव्हत्या, परंतु तशाच मग आम्ही त्या फांद्या कट केल्या. आता ही एक जाड फांदी होती, ती काही केल्या मला कट होत नव्हती, त्यामुळे तिला आता आम्ही कुऱ्हाडीनेच कट तोडली. कारण हे गुलाबाचं झाड खूप चार पाच वर्षापूर्वीचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या फांद्या खूप जाड जाड झालेल्या आहेत. हे आम्ही कट करत होतो तोपर्यंतच पावसाने सुरुवात केली आहे. झाडं कट करता करता जो पाऊस सुरू झाला होता तो परत रात्रीचे दहा वाजेपर्यंत थांबलाच नाही, त्यामुळे आम्ही तो नाद सोडून दिला. आणि त्यानंतर आता हा दिवस आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा. मुलांच्याकडून मी वरचे डबे वगैरे सगळे काढून घेतले, कारण थोडंसं ऊन चांगलं कडक पडलं होतं. म्हणलं थोडंसं वाळवण वाळवावं, कारण ह्या महिन्यात ऊन दिलेलं चांगलं असतं. म्हणून मी मग ते डबे खाली घेतले आणि पोरांनी ते वर स्लॅबवर नेऊन ठेवले. आता आमचे पित्र आहेत दसमीला, म्हणजे उद्या गुरुवारी, म्हणून मी चाललेले आहेत बाजारामध्ये. म्हणलं भाजीपाला थोडासा घेऊन यावा, कारण हे जर शाळेत गेले तर परत भाजीपाला आणायला जमणार नाही आणि पाऊस जर आला तर भाजीपाला आणायचा तसंच राहील. म्हणून मग आम्ही बाजारात जाऊन आलो. बाजारातून आल्यानंतर पहिले मी वर मुलांनी डबे ठेवले होते तिथे गेले आणि ते सगळं वाळवण वाळवायला वाळायला घातलं आणि ते डबे लगेच तिथेच वरती घासून टाकले.
वर एक आम्ही पाण्याचा कॉक काढलेला आहे, तिथे जे काय अशी कामं असतील ते मी करत असते, म्हणजे खालीवर करण्याचं हे होत नाही. म्हणलं कसं की हे वाळवण सगळे डबे वाळले की मग त्यामध्ये लगेच वाळवण भरायचं आणि परत झाकणं लावून टाकायचे. परंतु इतकं ऊन होतं ना की दम निघत नव्हता. त्यानंतर ते डबे टिपा मी तिथेच घासल्या आणि वरती वाळण्यासाठी ठेवून दिल्या. डबे टिपा घासून झाल्या आणि त्यानंतर लगेचच परत एकदा पाऊस सुरू झाला. बाहेर पाऊस सुरू होता. म्हटलं मग चला भाजीपाला तरी आपला निवडून स्वच्छ धुवून ठेवावा, म्हणून मग आले खाली आणि भाजीपाला काढला काढला. उद्या आमचे पित्र असल्यामुळे मी सर्व भाजीपाला आणला होता. उद्या जे काय लागेल पितरांसाठी ते सगळं इथं आणलं होतं आणि ते मग सगळं बाहेर काढून आता स्वच्छ धुवून ठेवणार आहे. आपले पितर वर्षातून दोनदा आपल्याकडे जेवायला येत असतात. ते एक पितृपक्षात एक आणि एक आखेदीला, असे दोन वेळा ते आपल्याकडे येत असतात. पितृपक्ष केव्हा चालू होतो तर भाद्रपद पौर्णिमा ते अमावस्या या कालावधीत पितृपक्ष चालू होत असतो. तर आता या कालावधीमध्ये आपल्या ज्या घरातील दिवंगत व्यक्ती असतील, ज्या तिथीला ते गेलेले असतील त्या तिथीला आपल्याला हे पितर घालायचे आहेत.
या पंधरवाड्यात आपल्याला अजिबात मांसाहार करायचा नाही आहे, कारण ते आपल्या पितरांना अजिबात चालत नाही. आपल्याला देव माफ करेल पण आपले पित्र माफ करत नाहीत, कारण त्यांच्या त्यांनी आपल्यासाठी भरपूर काही केलेलं असतं. त्यासाठी आपण त्यांचे नियम हे पाळलेच पाहिजेत. त्यामुळे या पंधरा दिवसात आपल्याला अजिबात मांसाहार करायचा नाही आहे. आता ज्या दिवशी आपल्या पितरांची तिथी असते त्या दिवशी आपल्याला आपल्या घरातून एक जण तरी जेवून जायलाच हवा. म्हणजे त्या दिवशी ज्या जो माणूस आपल्या घरात जेवायला येईल ते आपले पितर समजूनच आपण त्यांची ती सेवा करायची आहे आणि त्यांना जीव घालायचा आहे. त्यानंतर जेवण झाल्यानंतर त्या व्यक्तीला आपल्याला काहीतरी दान करायचं आहे. तुम्ही काहीही दान करू शकता, पैसे, कपडे, चप्पल, छत्री असं काहीही त्या व्यक्तीला तुम्ही दान देऊ शकता. म्हणजे ते दान आपण आपल्या पितरांना दिलं अशी भावना होते आणि आपले पितरही तृप्त होतात. आता या दिवशी तुम्ही ब्राह्मणाला पण शिदा देऊ शकता, परंतु जर ब्राह्मणाला शिदा नाही दिला तर ज्यांना कुणाला अन्न मिळत नाही किंवा ज्यांना कुणाला खरंच गरज आहे त्या घरीसुद्धा तुम्ही हे दान देऊ शकता. म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही एक वेळचं जेवण कमीत कमी देऊ शकता. या पंधरा दिवसामध्ये एकदा तरी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे, म्हणजे आपला पितृदोष कमी होण्यास मदत होते. आता माझ्या सासऱ्यांना जाऊन जवळजवळ दोन वर्ष होत आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं दशमीला पितर असतात, त्याच्यामुळे आता ही माझी उद्याची तयारी आहे. आणि सासूबाईंना जाऊन अजून वर्ष झालेलं नाही, त्यामुळे त्या काय पितृपक्षात येणार नाही आहेत. त्यामुळे आता त्यांचे महिने चालू आहेत, त्यांचे महिने पण पितृपक्षात आलेला आहे, त्या दिवशी मी हे सगळं करणार आहे. आपल्या पितरांची वर्षातून दोनदा जरी आपण ही सेवा केली तर आपल्याला कसलाच पितृदोष लागत नाही आणि आपले पितर आपल्यावर खुश असतात. चला तर मग आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.